सूरज पाटील यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आलं.
सुटला. सुटला पाच सुटला आणि पाच मध्ये पाच जणातच लढत चालू आहे. कोण होणार पाचवा गुलालाचा मानकरी? फक्त काही क्षणाचा उदे लढत चालू आहे. आधी तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला टाकला ठाप आणि गाडी फायनल साठी पात्र. वेगाचा शेवट सर्जा.
वेगाचा शेवट सर्जा.
T3 लाईव्हचे कॅमेरामॅन सूरज पाटील यांना पैलवान तानाजी आप्पा चौरे यांच्याकडून या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे.
रणजित.
तानाजी आप्पा सूरज पाटील आज कामावर नाही, त्याला पैसे घरी पाठवा.
या स्पर्धेसाठी ए दादा, ए तुम्ही उतरा खाली, तर आवाज कमी याचा झाला, ते बॉक्स हल्ला. उतरा खाली पटपट.
अहो घ्या सगळे खाली घ्या, मागणं करायला लागले स्टेजी.
ओ दादा, ते उतरणार नसले तर आम्ही उतरून जाऊ बरं का आता घराकडं.
अहो सगळे.
अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले गाडी काढा.
ए, उतरा खाली.